केंद्र शासन पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत तालुकास्तरीय उल्हास मेळावा बामणोली इथं पार पडला. बामणोली जिल्हा परिषदच्या शाळेत या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्याचा प्रारंभ बामणोलीच्या सरपंच गीता चिंचकर आणि शिक्षणाधिकारी महेश धोत्रे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी मिरज पंचायत समितीचे गट विकास अधिकारी ज्ञानदेव मडके उपस्थित होते. प्रारंभी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. मेळाव्यात नवसाक्षरांचे अध्ययन तसेच अध्ययनाच्या विकासासाठी लागणाऱ्या शैक्षणिक साहित्याची मांडणी चौदा केंद्रातील शिक्षकांकडून करण्यात आली होती. साक्षरता कार्यक्रमाचा प्रभावीपणे प्रसार आणि प्रचार करण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. मिरज तालुक्यातील असाक्षरांनी मेळाव्यात उत्साहात सहभाग नोंदवला होता. असाक्षर आणि नवसाक्षर तसेच स्वयंसेवकांनी मेळाव्यात आपले मनोगत व्यक्त केले. तालुक्यातील तीन हजार एकशे एक्केचाळीस असाक्षरांना साक्षर करण्यासाठी स्वयंसेवक कार्यरत आहेत. शिवाय त्यांना शिक्षणाची गोडी लागण्यासाठी प्रेरणा मिळाली आहे, असे उपस्थित मान्यवरांनी सांगितले. गट शिक्षण अधिकारी सिद्धार्थ चिकलगी, विस्तार अधिकारी जहांगीर बागवान, शिक्षक केंद्र प्रमुख उपस्थित होते. मेळाव्याचे संयोजन विषयतज्ञ विषय प्रमुख रुपाली चोथे, शशिकांत नागरगोजे, शशिकांत माने, बामणोली जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका अनुजा पाटील यांनी केले, तर सूत्रसंचालन सुनीता चौगुले यांनी केले. गाव पातळीवर लोकप्रतिनिधी यांचे सहकार्य घेऊन स्वयंसेवक हे साक्षर करण्यासाठी केंद्र सरकारचा उपक्रम यशस्वीपणे राबवतील, असं शिक्षणाधिकारी महेश धोत्रे यांनी सांगितलं.